भविष्याची इतकी आर्थिक अडचण शेतकऱ्याची झाली आणि ही वस्तुस्थिती आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या लक्षात आणून ज्या पद्धतीनं सांगली आणि मिरजच्या पुरामध्ये NDRFच्या चौपटीनं आपण मदत केली, ज्या पद्धतीनं निवडणूक होण्याच्या पूर्वी जेव्हा आपण NDRFच्या निकषाच्या पुढे जाऊन 13,600 प्रति हेक्टरी आणि 3 हेक्टरची मर्यादा घालून मदत केली होती,
जरा तो मागचा.
त्या पद्धतीची भरीव मदत ज्या पद्धतीनं पंजाब सारखं लहान राज्य हेक्टरी 50,000 रुपयाची मदत शेतकऱ्यांना करत आहे, त्या पद्धतीची मदतीची अपेक्षा आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे व्यक्त केली होती. कदाचित तिथून इथपर्यंत येईपर्यंत त्यांना आमचं निवेदन वाचता आलं नसेल, पण आम्ही तोंडी त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि तेच आमचं म्हणणं आहे, मर्यादा आहेत साहेब आता, म्हणजे तुम्ही आज हेक्टरी लाख रुपये दिले तरी शेतकऱ्याला कमी आहेत, पण किमान 50,000 60,000 तरी द्या, आमची मागणी ती आहे. आणि त्याचबरोबर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी ह्याची आठवण करून दिली की आपलं सरकार येण्याच्या पूर्वी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याच्या बाबतीत घोषणा केली. आमच्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मागितली नव्हती त्यावेळेस. त्यांनी सांगितलं की बाबा आमचं सरकार आलं तर आम्ही सातबारा कोरा करू. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इतिहासात एवढ्या बहुमताचं सरकार कधी कोणाचं आलंय का? लोकांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, त्यांचं सरकार एवढ्या प्रचंड बहुमताने निवडून दिलं. मुख्यमंत्री महोदयांना ज्यावेळेस शेतकऱ्यांनी प्रश्न विचारायला चालू केलं की आमची कर्जमुक्ती कधी, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की आम्ही योग्य वेळ आल्याच्या नंतर कर्जमुक्ती करू. मला वाटतंय आजची जी शेतकऱ्याची परिस्थिती आहे, मी त्यांना आठवण करून दिली, बार्शीतल्या दहिटण्यातल्या एका शेतकऱ्यानं आजच आत्महत्या केली. त्याच्यावर लिहिलंय, माझ्या मुलाच्या शिक्षणाची सोय मुख्यमंत्र्यांनी करावी, आमदार खासदार यांनी आम्हाला मदत करावी. त्यांना बघितलं नाही सत्ताधारी पक्षातला आमदार आहे का विरोधी पक्षातला खासदार, काय बघितलेलं नाही. त्याची पोटातली आग आहे. त्या माणसाची लेकरं, त्या माणसाचे आईबाप सोडून स्वतः गळफास घेऊन मरायला कुणाला वाटतंय मरावं, का मरायला आहे? का तर प्रपंच भागू शकत नाही. इतकी विदारक परिस्थिती आहे. म्हणून जी योग्य वेळ आहे कर्जमुक्तीची ती साहेब आता आहे, आणि तशा पद्धतीची घोषणा आपण करावी अशी विनंती मी तुमच्या देखत तिथं सुद्धा त्यांना येऊन, कारण माझ्याकडनं तिथं राहिलं होतं, मी इथे येऊन त्यांना विनंती. आम्हाला अपेक्षा आहे, तेव्हा मी लगेच आता टीका करणार नाही, मी अजून वाट बघतोय. त्यांनी त्यांचे आज मंत्री सगळीकडे फिरून जाऊ द्या, त्यांच्या डोळ्यात खालनं जाऊ द्या सगळं. आम्ही वाट बघतोय की जेव्हा कधी या सगळ्या नुकसानीचा आढावा घेऊन उद्या त्यांच्या मंत्रिमंडळाची बैठक होईल, त्या मंत्रिमंडळाची बैठक झाल्याच्या नंतर तरी मोठ्या मनानं ही शेतकरी आज अडचणीत आहे, तिची अडचण बघून आपल्याला माहिती आहे, आपलं पोट जर भरलेलं असेल, आपल्याकडे अर्धी भाकरी असेल आणि जर आपल्यासमोर 4 दिवसापासून उपाशी माणूस बसलेला असेल तर माणुसकी ह्या नात्यानं आपल्या अर्ध्या भाकरीतली चतकोर भाकर त्याला आपण देतो. आज त्याच पद्धतीने शेतकरी आस लावून बसलाय, आग पडली आहे त्याच्या पोटात. भले तुम्हाला मोठे मोठे प्रकल्प करायला कर्ज काढावं लागतंय ना राज्यावर, तुम्ही काढा. 10 लाख कोटी झाले, 11 लाख कोटी होईल, पण कर्ज काढून का होणार या शेतकऱ्याला मदत करा. ही आमची या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना मागणी आहे. आणि या सगळ्या मागण्या मी त्यांच्याकडे केल्यात. आम्ही वाट बघतोय, मी लगेच आता प्रतिक्रिया देणार नाही, आम्ही वाट बघतोय. आणि त्यांना हे सुद्धा म्हणलं की तुम्ही जर ही घोषणा केली तर या पूर परिस्थितीत अडकलेले करोडो शेतकरी तुम्हाला डोक्यावर घेतील म्हटलं आणि कायमभर आयुष्यभर तुमचं ऋण विसरणार नाही. आम्ही वाट बघतोय साहेब ही घोषणा कधी करतील.
आपण पाहिलं की पोटतिडकीने या ठिकाणी त्यांचा प्रश्न मांडलाय.